बघा शंभर रुपये घेऊन गेलते आणि शंभर रुपये जागेवर गेले, नुसते तेरा चारच रुपये आले तर दुकानावर माघारी. पैसा म्हणलं की असं पाणी चालायचं बघा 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 बघा.
तिथं पेंट चारायची मागाशी वाट बघायला म्हणलं कुठे गेली काय ते पोरं बी तिकडे जाऊन बसले, एकट्यानंतर कवर येणार घेणार आहे.
दुकानावर गेलते की बाप तुम्ही आहेत का मी?
मी काय करू आता?
लेकाचं नाव घेतलं बाप म्हणलं कोणत्या?
ते बैलाला पेंट चारते म्हण. हा हा. काय तर पदर आला नाही तर माणसाला. अंडे आण, कुठं मटण आण, कालच खाल्लंच की अजून अंडे.
मी मला नाही आणलं ते, हे मला नाही आणलं, तुमच्या लेकीला आणलं.
हा, काय मटण निसता डाळ, ती डाळ आणलेली कोण खाणार आहे?
आणि ते तेलकट टाकलाय का बसा ना.
डाळ आणलेली कोण खाणार आहे? डाळ
म्हातारे झालं तर आपण आता असं पोराय सोरायने बघितलं तर कसं होईल?
पाच हजार काय केलं काय आता?
असं तोंडावर पाणी मारलेलं
चापट मारू
चापड ते काळा डुबले. चला पेंड चारायची चारू लागते चारू लागते ते हे तर ठेवून येते ना, ते आणा टोपले.
यार, पेंट चार लाग रे बाबा, तू नको ताण देऊ. जाईन आता
मी एक काम करते, मी कोपीमधून देते भरून. बघा ते बैल टोपलं सध्या खायले ना द्यावा, खायले का टोपलं?
दे बरं टाकून
टोपलं सध्या खायले.
आपलं खाई
चला तुम्हाला पेंड दाखवते मी, पेंड दाखवते.
मालकीने सारखं.
चला चला पेंड दाखवते.
हो हो, त्याला काय कामच नाही रे बाबा.
कोणत्या बायला ठेवायचं? मी सोन्याला आणि गुन्ह्याला ठेवते. ते जरा मार्क येते त्यांना तुम्ही ठेवा. सुनबाई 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 तुम्हाला काय आणलंय बघा खायला.
नाही आता ते मालकी चारले
वाटत पण जरा चप्पल बाजूला ठेवा ना मला. सुनबाई हे बघा काय आणलंय. झाले का भाकरी? ये म्हणा झाल्या भाकरी? हे बघा काय आणलं खायला तुम्हाला, धरा हे बघा.
मी दोन सांगितले होते, तीन आणली.
खा
आम्ही सांगितले बी नव्हते ना, पण मी सांगितले म्हणाले, मी सांग मी नव्हते आणा सांगितले का म्हणून आणले?
खा, आणलेत ना आणलेत ना पण आणलेत ना पुढ्या बस केवढ्या. ते भाजीचं काही ताण घेऊन नको, मी करते. बघ ते करपलं का बघा, आधी दुपण निघाले. अजून पान टाका आणि हे करा. हे आणा इकडे, मी ठेवते आता हे.
खायला उघडायला लावलो व.
सरक बाबा बाजूला म्हणा, मी ठेवते.
दिदो धर तुला चार रुपये खर्च आहे, चार रुपये खर्च आहे.
चार रुपयानं काय उद होणार आहे?
चार चार रुपयाची संपत्ती ती.
चॉकलेट तरी येईन का? चॉकलेट चॉकलेट तरी येईन का नुसतं?
हा काय करायचं सांगा बरं आता तुम्ही मला.
हे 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 गुन्हे सोन्याला
हे गुन्ह्या सोन्याला ठेवते ह्या, ह्याच्यात पाणी टाकायचं.
मला सांग, पाणी टाकायला
अहो मी टाकते टाकायचं का विचारायला लागले तुम्हाला. अहो असं कोणचं काम नसते येत किती मला येत नसते म्हणून माहिती.
मीच टाकतो. तू पाठी भरून पाणी टाकते पातळ.
थांबा थांबा थांबा, इकडे इकडे इकडे.
तिथं आहे ना, तिथं आहे ना
कुठं पाणी आहे? ते तेलकट आहे तुम्ही टाकता हे करून.
तेलकट खात
मग मला का तुम्हाला नुसतं महाग हिंडवायचं का? बरं झालं, तुमच्या हाता भरले तर, तुमच्या हाता भरले तर बस का बघा, हात हाता भरलेत ना तुमचे.
अरे टाक बाबा, नाही बरं सांग मला दुसरं अजून ठेवायचं.
हा
टाक ना बडबडा,
अहो इतकं मटर नसतंय. बघा चला
चांगली जाऊ दे, केलेलं बरं. आणि
माय हात मी करायचं करायचं टाकते पाणी. पाण्याला काय कुठं जायचं काय आणायला?
टाक टाक.
अगं रे ते तुमच्या आहेत आहे ह्याच्या पाणी द्यायला लागला.
काय होत नाही आईला आले, काय होत नाही, उलट गाटा गाटा जाते पोटात.
जनावराला खायचंय ना चांगलं ते निर्मळ.
हा टाक आईल टाकल्या.
गटा गटा पोटात जातं ना तर काही.
टाक अजून एक.
अहो लय पातळ झालं ना ते.
नाही ना घट होत आहे ठेवून तर टाक टाक अजून टाक रे बाबा.
आणि सगळं पाणी पाजतं का त्यांना?
पाणी पाजायचं. टाक बडबड बड टाक.
कारण हे तुमच्या हाताने काम करत ना, मला दिकवत नाही इतकं मोठं बैलाला नुसतं पाणी चारायचं.
पाणी नाही ते घट होत आहे लगेच.
हा ना इकडं असं एका हाताने उचलून ठेवावं लागतंय. <laughs> धर सोन्या, खा खावा का.
उचलायचंच की याच्या हाताने.
मग एका हाताने उचलायला लागले होते, पण सोन्याजवळ दिसला म्हणून मी उचललं नाही माहिती का. गुन्ह्या गुन्ह्या पेड घ्यायची का तुला? इकडून फिर, इकडून फिर, इकडून सर माग माग सर खा. माझ्या हाताने लय पेंड गोड लागते माहिती का बैलाला.
बैलाला.
माझ्या हाताने इतकी बै- बैलाला गोड पेंड लागते की इतकं सध्या असं इतकं सध्या ठुकस सध्या ठेवत नाही ते. आणि त्यांनी पेंड ठेवली की थोडी का नाही थोडी का व्हायना व्हायना पण अं, ते खरखरीत होतेच. त्याच्यामध्ये एकच फक्त प्रॉब्लेम आहे कोणता माहिती का, ती अशी गुन्ह्या सोन्यापेक्षा अशी कमरा हात देऊन उभा राहते आणि त्यांना चारिते आणि ते काय करते तर असं ठेवते आणि लगे पळ पळ जाते दुसऱ्या कामाला. त्याच्यामुळे ते बैल काय करते तर अर्धीच पेंड ठेवते, खातच नाही तर. तर ह्याचा जर तुम्हाला हे पाहिजे असलं का नाही सबूत, तर एखाद्याच्या व्हिडिओ एखाद्याच्या व्हिडिओमध्ये का नाही तुम्हाला शंभर टक्के दाखवीन बघा. आणि मी असं ठेवलं का नाही आणि उभं राहून अं, चारली की बरोबर खात्यात म्हणजे खात्यातच. आणि जर नाही खाल्लं बैलाने पेंड की त्यांना माहिती हो दुसऱ्या दिवशी पेंडच भेटत नसते म्हणून पेंडच नाही दुसऱ्या दिवशी माहिती आहे का. आपलं पॅटर्नच वेगळं आहे. यम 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 लास्टला काय नाव माझं, शे शे म्हणजे त्याला काय येतं लास्टला येस. हां मी सगळं माझं नाव सांगत नसते, फक्त अर्ध एक पहिलं आणि एक लास्टचं. असं गाडा फिडा आलं तरी मी आडवीत आडवीत नसते, ते तिकडून जात असतात मला बघून. अर म्हणतात हजारे ताई राहिलेत वाटावर, त्याच्यामुळे जायचंच नाही तिकडून. त्याच्यामुळे असंच वाटावर बा कुणाची ट्रक आली की काय सांगावं तुम्हाला. या मुकादमाने का नाही कारखाना सुरू व्हायच्या आधीच आम्हाला आणून टाकलं. आणि जे महाग आहे तर त्यांना बी माहिती की कारखाना पाच तारखेला चालू होणार आहे, तरी ते बी यायच लागले तर महागून. आम्ही तर येऊन आता उद्याच्या गुरुवारी आम्हाला आठ दिवस होतो या बाबा काय आज टरकावर टरकाच यायला लागले आता. त्यांना वाटायला लागलं हिथं जी कारखान्यावर अं, काय लोकाला काय असं गुलाबजामुन वाटायला लागलेत का काय की. अहो नाही ना तसं काय, तिथं ऊस तोडायचा आहे, बैलाची फजिती व्हायली, पदरून बैलाला चारावं लागायला लागलं या सगळं आले तसं. दोन चार हजाराची तर नुसती वैरणच आणली म्या. म्या नाही आणली बरं का, पैसे दिलेत म्या, पण आणली मालकाने. कसे बघायलेत मालक, बघायलेत का तिकडून? नाहीत बघायलेत. बैलाच्या आडूशाने काय दिसायले नाही तर. पण असं दे आता कसं तरी कसं तरी ऍडजस्ट करायचं. मालकाने ऐकलं का नाही ती म्हणते वैरण आणाली का तू काय तर म्हणते बडबड करायला लागली काय की.
कामाचे आहे माझे कामाचे कामाचे आहेत म्हणलं.
आव बघा
कामाचे आहेत म्हणलं म्हणते.
तुम्हाला आवाज आला का? काय म्हणले तर मला मी सांगते. ते म्हणले की कामाची आहे बायको, कामाची नाही, कामाची तर आहेच मी. का मग ना गुन्ह्याला पेंटवली पण गुन्ह्याला बी खायला यायला गेली, ते बी चाटूनच खायला लागलाय. त्यांना म्हणते मी पाणी टाकू नका एवढं, पाणी टाकू नका एवढं, बरं काय ऐकतच नाही तर पाणी टाकू टाकू गुन्ह्या बी म्हणलं असं काय आता तुम्ही पाणी इतकं टाकलंय म्हणल्यावर मी बी खातो चाटूनच पेंड, मग काय करू आता? असं द्या आता सगळ्याच्या मनासारखं राहिल्यावर मना राहायचं म्हणल्यावर मला काय राहणं होणार नाही. नवऱ्याला वाटतंय त्यांच्या मनासारखं राहावा, बैलाला वाटतंय ह्यांच्या मनासारखं राहावा, लेकराला वाटतंय त्यांच्या मनासारखं राहावा, पोरीला वाटतंय त्यांच्या मनासारखं राहावा, मग मला वाटतंय माझ्या मनासारखं राहावा. मग मी कोणाचंच ऐकत नाही, मी माझ्या मनाचं सारखंच राहते या. तरी बी त्यांनी पाणी टाकले जास्त. आल्या बघा गाड्या आल्या उधळत. दमाने घ्या बरं का, इकडून येऊ द्या इकडून. बैल पेंड खायला लागलाय. नाही मारून उड्या. बैल तर माझ्या डोक्याचे होत आहे, माझ्या नाही मालकाच्या होत म्हणलं बरं का म्या. ते सुनीलला बैल देऊन टाका अनिल.
ते आहेत ना हो. किती जण आले?
नाही ते त्यांच्या लेवलला राहते. तर
किती जण आले? होय. किती आले? उद्या कुठं? उद्या देणार आहे का तू?
उद्या वेळ लागतोय. आज ऊस तोडायला गेले नाही तर मालक
हा, काय माहिती, मला माहित नाही बाबा.
होय. आमच्या मालकाला माहिती की पाच तारखेला तोडायला देणार आहेत म्हणून, ऊस ऊस देणार आहेत म्हणून. आणि आता त्यांना विचारायला किती झाले म्हणून. अशी चेष्टा असते का? किती माणसाच्या असं मनाला लागायसारखी गोष्ट बोलत येतात. तसं बोलतेत का मालक? मालक अहो तुम्ही तर हेअर डाय केलेली तर निघून गेले, तुमचे पांढरे केस दिसायला लागले. तुम्ही कशाला आलात आता इकडं?
केरडाय कवर तू तोडून खाल्लं का बाबा मी?
तुमची काही गरज बघायची नाही. का म्हणून का तुम्हाला माहिती आहे की मी उभा असते का नाही, गुन्ह्याला माहिती आहे की मालकी उद्याच्याला पेन ठेवायची नाही, त्याच्यामुळं मला बी द्या बरं एक किडा जाऊ दे, जे होईन ते होईन.
मी काय बड काय गडबड बडबड करायची खाऊ दे ना, आमचंच कसं मग आम्हाला माहिती आहे काय होतं.
टाका. काय होत आहे चक्कर येतं अजून थोडस येईन मला एकदा दोनदा चक्कर. तर टाका टाका ना, तुमच्यात हाय का हिंमत टाकायचं एकीला?
नग बाबा. हम्म. कशाला नाही ना.
अशी पेन चारू लागते, चाटून चाटून बायला खाल्ली पाहिजे.
आता पाणी पाच आणून त्याला एक बकेट.
पाणी बी लगेच नाही. बाबा काय तुमचं लिकरू आलं झोपीतून उठून चालायला बघा.
ते कमी कमी
पेंड चारल्याशिवाय चावी फिवी ह्याला काही देऊ नका. तुझ्यावरल्या तो लिकरू पोरगाईस कसला नादर रक्त अंगातला सळसळ केलं पाहिजे. होय अरे बाबा गुन्ह्या माझ्या नावाला का म्हणून हाणालास बाबा?
माझ्या पाय मोडून मग
ह्याला हाण ह्याला हाण.
मग माया मालक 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 काय आलं म्हण.
काय ते मालक मालकानं तांब्यावर पाणी पाजलं का आल्या?
तो तांब्यावर पाणी पाजलीस का त्यांना?
अरे तरी त्याला माहिती की मी त्याचा मालक आहे. तुमचा काय फायदा आहे?
आणताय ना बकेट, बकेट भरून आण त्याला.
तुम्हाला लाटा हाणायला इतकं सांभाळून
चावी देतो पण दोन बकेट आण भरून.
हाणली नाही त्यांनी, नुसतं असं पाय उचललाय सारखा बाजूला म्हणलाय.
द्या ना,
जाय ना, जाय.
पेंड पेंड चाराली, पेंड चार.
द्या द्या लवकर. मला साहेबाचा फोन आला तर इथं आलाय, मला जाऊन यायचं लगेच.
काय नाही साहेब म्हणे पाच तारखेशिवाय कुणी बोलत नाही. मला ते यावं इकडे. चला चला आता बघा तुम्ही, तुम्हाला सांगते हे धुवून मी टोपलं धुवून पेंट होते का नाही बायलाला कसे खातेत बघा.
पाच तारखेपर्यंत नाही काय नाही. अरे चावी माझ्याकडे कुठं आहे?
या
तिला दहा मालक आहेत त्यांना.
त्यांना मागा म्हणजे चावी दे.
चावी देऊ नको तिथे.
तुला माहिती आहे का?
एकामेकाला खरकट बघा. सोन्यापाशी तुम्ही उभा होता, मी गुन्ह्यापाशी होते. सोन्याने उलशी पेंट ठेवली पण गुन्ह्याने नाही ठेवली, माहिती का? तर असं करायचं, पाणी टाकायचं, त्या बैलाला पेंट नाही पडत.
पडचिन ड्रामात पुन्हा नसल्याला ताण.
इकडे बघा ना, ऐका ना, त्या बैलाने पेंट खाल्ली असं टोपलं धुवायचं आणि पुन्हा मग दुसऱ्या बैलाला ठेवायचं. त्याचं उष्ट लाळ त्याला नको, त्याची उष्टी लाळ त्याला नको. काय मिनटं लागतो एक टोपलं धुवायला? जा बरं आणा. आता त्या बैलाला तुम्ही पेंट ठेवा. जर झाली का चोळायचं तुमचं तंबाखू? त्या तशी चोळून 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 हातावरती सगळं माती करतात आणि पुन्हा तंबाखू खातात. काय तुमच्या तर्की येतात?
उलट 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 आणि
जरा जरा असं निर्मळ टोपले करायचे.
आणि टोपले चार होते ना, इकडे काय तो
तुमच्या डोळे आहेत का खोबरे आहेत? हे इथं एक टोपलं आहे, एक घरामध्ये आहे, एक
ते एकच आहे ना तिथं, ते शेणाचं आहे, शेणाचं आहे ते
एक त्याच्या खाली, त्याच्या खाली
कोपीमध्ये आहे, एक ह्याच्या खाली आहे,
त्याच्या खाली
त्या मोठ्या डॉक्टर
ह्याच्या खाली आहे एक मोठ्या टोपल्या खाली एक आहे. तुम्ही बघतच नाही.
राहू दे आता, हे राहू दे, ते आणून ह्याच्यात ठेव.
चार टोपले घ्यायचे, आपल्या आपले पेंट ठेवायची आणि त्या बैलाला धुवून ठेवायचं.
चार चार टोप.
थोडस थोडासा ताण होऊ नका. कुठं चालणार बाबा?
ए बाबा,
ए बाबा कुठं चालला तू?
नवी गाडी आणली असती तर लय बरं झालं असतं.
कोणाला सांगायसारखं राहिलं नाही.
जावा तुम्ही.
लेकरं मोठ्याले मोठे झाले का नाही ऐकत नाही. एवढे एवढे असते की एक ठोका आणि लगेच नीट होते ते. पण मोठ्याले झाले ऐकायचं नावच घेत नाही. असं मुळे असं लहान असते की असं ठोका मारायला लागतो इकडे या नाही इकडे हे असे पळून जातात लहान असले की, आणि मोठं असले की ऐकत नाही ते. काय करावं? यावं बाहेर माणूस.
असं मारून जरा तुला भलं वाटलं.
भांडे घास ना बाहेर.
आपण माल भरला की तो बी भलं नाही व्हायचा.
बघ खरकट भांडे काय आहे तर बघ मधात आणि आणून झाले.
तू घासणारच आहे माय. नको मम्मी, मी घासते.
मी घासते काय मला काय जमणार ना का?
हा
बापाला वाटतं पेंट करावं मी आज, तुला वाटतं भांडे घासावं मी आज. काय मी तुला वाटलं का काय काम करीत नाही म्हणून? हो खायचं पाणी तुम्हाला देते पाणी. हो काय धरा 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 धरा. हा बाय
माय मत नाही विचारलंच नाही तू.
बाय काय मत आहे तुझं?
पप्पाला वाटतंय पेन चाराव, ताईला वाटतंय भांडे घासावं आणि मला वाटतंय भाजी करावं.
हो मी करते ना बाय, भाजी करते, राहू दे.
बस बस, सगळं पास डुळूक पाणी करून देतात काही खायला.
कोणाला त्या बाप तशीच म्हणते तर माहिती.
तू आलीस काय आता?
अप्पा नुसतं पाणीच वरती ना ते.
अगं माहिती का गुन्ह्याला तर खाता यायला ना. गुन्ह्याने काय केलं माहिती का?
घट होत हे, घट होत घट होत नाही काय काय असं धरा लागतं बाबू,
चाटूनच खाल्लंय. नाही धरते ना, तुम्ही चला घेऊन धरा धरा.
लागली सांगायला.
आय मागवय, आय मागवय, आय मागवय.
दे ठेवून दे ठेवून दे ठेवून दे ठेवून. त्या बैलाच्या आधी हीच भीती आहे.
काय बी म्हण नका, कपडे तुम्हाला धुवायला लागेल. <laughs> काय बी म्हण नका, कपडे तुम्हाला धुवायला लागेल. पण माझी आवडी का म्हणून अशी बसली हो येड्यावानी? रुसली का काय ती?
आता नाकात काटकी झाली.
नाही बसली नाही ती, खात वाहिली उगाच. आवडे का म्हणून बसली अशी?
बसते आपल्या गाडी.
झालं का तुमचं झोपडं? रोज एक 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 गाडी यायला लागली आहे. तुम्हाला माहिती होतं पाच तारखे कारखाना कशाला येऊन बसायचं होतं इथं? काय गरज होती काय ते यायचंच नव्हतं. आम्ही आला तर आम्ही एक आला तर आता झाला कारखाना पळा म्हणून. पण तुम्ही तर यायचं राहा महाग राहायचं होतं ना. हजारे
आपण आले त्यांना दम निघतं काय? त्यांना वाटलं असं मग आणलं तर पाच सात खेपा गेल्या काय?
आवडीला तुम्ही धुवून आणतो म्हणला होता.
अरे गारवा कसला
म्हशी गारव्यात अशी पाण्यात ठेवली तरी काय होत नाही तिला.
बरं आणा
का बा
आणि आज इकडे पळाली. ह्याच्या काय तोंडाला बोळ नाही काय ह्याच्या?
कोणाच्या तुम्ही लय पातळ केले म्हणून खाय नाही ती.
नाही चापत खायला
चला ते खाऊस तर येऊ नका.
खाऊस तर येऊ नका. मग राखण बसू काय?
हो ते खाऊस तर यायचं नाही.
राखण बसू
बघू आता माझ्या गुन्ह्याने मग पटापटा पेंड खाल्ली होती. मी गप्पा मारीत मारीत गुन्ह्याला सगळी पेंड खायला लागली होती. आता बघते हे बैल हे इथं उभा आहे तर हे बैल कसा खात होते ते बघा जवळून कसा करायला लागलाय. हजार त्यात पाणी कमी पडले काही खरंच?
नाही राहू दे, खाता आता ते. म्हणलं तर ऐकत नाहीत बघ तू.
अहो खरंच, अहो पाणी खरंच कमी पडले वय. आणा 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 पाणी आणा त्याला इथं खातात ते पाण्याने येतंय उचकायला चटा चटा.
सगळं तूच बोलत.
नाही मला काय माहिती हो, पण मी उगं उगं म्हणलं होतं, पण पाणी लय टाकलं होतं ना.
अरे मलाच माहित असते काय आहे ते.
बरं बसा खाली, खाली बसा, खाली खाली बसा.
काय का आता करते पाहतो करते पाहतो का
त्याला असं हलवा ना. नाही ना रे काय
गवत मारीन फिरीन करते पाहतो मारीन फिरीन बाबा. आता एकदा काय ठेवलं
नाही मारीत मालक, जनावर आपल्या हातात असते या.
नवीन आहे म्हणे सरक बाजूला येड्यावानी करीत जातो तू.
हम्म टोपलं परी का घेतलं त्याने.
त्याने टोपलं पलीकडे घेतलं तुमच्या बियाणं बियाणं
खाऊ दे नाही तर तसंच मरू दे. जाय दुखापत करून घ्यायची काही शिंग लावून सरक बाजूला धावत असतो जनावर. उठ ना नाही घालीन तांबे उठ हो इकडे.
पातळ नाही झालं.
ते बायला असं केलं ते शिंग तिथवर येईन.
नाही येत मी याच्या खाली लपलेले आहे.
हो आधी इथं मुकादमाचे पैसे उचलले तोच लय खर्चिले तू इकडे. मी मलाच लावशील काम करायचं. शहाणी मला मासे आमच्या तळ्याला लय होते, कट्टाळा आला खाऊ खाऊ आहे का नाही? सात सात किलोचा मासा होता आमचा, सात सात किलोचे मासे फ्राय करू करू मासे खाते.
नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग कसा आला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.